नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या शेतमाल बाजार अपडेटमध्ये. आज आपल्याला पाहायला मिळणार आहे कोथिंबीरचा बाजारभाव 24 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्रभर.
होय, आणि यंदा कोथिंबीरच्या दरात काही बदल नोंदविले गेले आहेत. चला पाहू कोणते बाजार समिती आणि जिल्ह्यांमध्ये दर कसे आहेत.
सर्वप्रथम चंद्रपूर गंजवड येथे आवक 55 क्विंटल असून दर 4000 रुपये ते 6000 रुपये प्रति क्विंटल राहिले आहेत. सरासरी दर 5000 रुपये आहे.
खेड आणि खेड चाकणमध्ये कोथिंबीर नग प्रमाणात विक्रीस आले, क्रमशः 4000 नग आणि 22,460 नग. सरासरी दर 8 रुपये प्रति नग. श्रीरामपूर आणि राहता येथे मात्र कमी आवक, सरासरी दर 7 रुपये आणि 6 रुपये राहिले.
कळमेश्वरमध्ये हायब्रीड कोथिंबीरची आवक 20 क्विंटल, सरासरी दर 9845 रुपये प्रति क्विंटल. तर पुण्यातील लोकल कोथिंबीर मोठ्या प्रमाणावर म्हणजे 1,70,245 नग विक्रीस आले असून सरासरी दर 9 रुपये प्रति नग आहे.
पुणे, खडकी, पिंपरी आणि मोशीमध्येही कोथिंबीरची आवक आहे. सरासरी दर 5 ते 10 रुपये प्रतिनग. सोलापूर, भुसावळ आणि मंगळवेढा येथे दर 700 रुपये ते 3000 रुपये प्रति क्विंटल राहिले आहेत.
म्हणजेच पुण्यातील बाजारात आवक जास्त असल्यामुळे दर तुलनेने कमी राहिले आहेत, तर हायब्रीड कोथिंबीर आणि छोट्या आवक असलेल्या बाजारात दर अधिक आहेत.
शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी हा डेटा उपयोगी ठरतो, कारण विक्रीसाठी योग्य वेळ आणि दर यावरून प्लॅनिंग करता येते.
कोथिंबीरच्या बाजारात आज आवक आणि दर दोन्हीमध्ये बदल दिसून आले. पुण्यातील लोकल कोथिंबीर कमी दरात उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी या दरांचा विचार करून आपली विक्री योजना आखावी. आणि हो, बाजार अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.